नमस्कार, माझे नाव vaishali kendre. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत फेस वॅक्सिंग कसे करायचे. जर तुम्हाला अनवॉन्टेड हेअरपासून सुटका हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बघूयात फेस वॅक्सिंग. चेहऱ्यावर वॅक्स अप्लाय करण्यासाठी आपण ह्या स्टिकचा वापर करणार आहेत आणि इथं आपण वॅक्स गरम केलं आहे. वॅक्सचं टेम्परेचर खूप जास्त नाही पाहिजे, मीडियम टेम्परेचरला हे गरम करायचं. जास्त गरम केल्यावर त्वचेला इजा होऊ शकते. आणि इकडे आहे पावडर, हे आहे स्ट्रीप. स्ट्रीप मी छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपण छोट्या छोट्या पॅचमध्ये लावणार आहेत तर मोठी स्ट्रीप आपण यूज करू शकत नाही, त्यासाठी मी छोट्या ह्याच्यामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. आता बघूयात ॲप्लिकेशन. चेहऱ्यावर पावडर लावून घ्यायचा आहे जेणेकरून केस मोकळे होतात. मॉइश्चरायझर कुठली सनस्क्रीन लावली असेल तर ते पावडरमुळे मोकळे होतात केस. पावडर लावून घेतल्याच्या नंतर बघा मी छोट्या छोट्या पार्टमध्ये वॅक्स अप्लाय करत आहे. वॅक्सिंग करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे केसांची डायरेक्शन चेक करणं. केसांचे डायरेक्शन ज्या दिशेने आहे त्याच दिशेने तुम्हाला वॅक्स अप्लाय करायचा आहे आणि त्याच्या विरुद्ध दिशेने स्ट्रीप लावल्याच्या नंतर ओढायचं आहे. आणि ओढताना तुम्ही स्किन टाईट पकडायची तरच केस व्यवस्थित निघतात. केस व्यवस्थित नाही निघले, स्किन आपली चेहऱ्याची स्किन जी असते ना ते हाताच्या पायाच्या कंपॅरिझनमध्ये थोडीशी नाजूक असते. जर तुम्ही त्याला व्यवस्थित पकडून ओढलं नाही, म्हणजे टाईट केली नाही स्किन, तर तुमची स्किन लाल होऊ शकते किंवा पुरळ येऊ शकतात. आणि ज्या स्किनवर पिंपल आहेत त्यांना फेस वॅक्सिंग करायची नाही. ही महत्त्वाची टीप आहे फेस वॅक्सिंगमधली. आणि तुम्ही बघताय की ज्या म्हणजे आता एक साईडचे जे आहेत केसांचे डायरेक्शन त्याच दिशेने अप्लाय होत आहे वॅक्स आणि दुसऱ्या साईडचे उलट्या दिशेने अप्लाय केलं. तर अशाच प्रकारे पूर्ण चेहऱ्याचा वॅक्स आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि वॅक्सिंग झाल्याच्या नंतर कुठलेही रेडनेस किंवा पुरळ आलं तर थंड पाण्याने धुवा आणि नाहीतर मग दुसरं ऑप्शन म्हणलं तर आपण ॲलोवेरा जेल
अप्लाय करू शकता. आणि वॅक्सिंग झाल्याच्या नंतर तुम्ही बघताल की तुमची स्किन पहिल्यापेक्षा मऊ, नितळ आणि टॅनिंग फ्री झालेली आहे. तर अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशा पार्लरच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.